नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने शिमला मिरची भाजी बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथे बघा मी एक पाव शिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्याला की नाही आपल्याला पुसून घ्यायची आहे. पूर्णपणे शिमला मिरची आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. आणि इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला शिमला मिरची कट करून घ्यायचे. जसं आपण भरलेलं वांगं बनवतो ना आणि त्यासाठी वांगं कट करतो ना, सेम तशीच शिमला मिरची कट करून घ्यायची आहे. त्यातले जे आतले बी आहेत ना मी ते काढून घेत आहे. माझ्या घरी मुलांना शिमला मिरचीमधले बी बिलकुल आवडत नाहीत, त्यामुळे मी ते काढूनच घेते. जर तुमच्या घरी खात असतील तर तुम्ही आहे असेच राहू द्या. तर जसं बघा इथे मी पूर्णपणे बी काढून घेतलेले आहेत. बऱ्याच जणांना की नाही शिमला मिरची भाजी आवडत नाही, तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, बघा किती छान लागते. इथे बघा मी सर्व शिमला मिर्च कट करून घेत आहे, त्यातले बी काढून घेत आहे. बघा अगदी वेगळ्या पद्धतीने आज आपण शिमला मिरची भाजी बनवणार आहोत. खूप मस्त ही भाजी होते, ज्यांना आवडत नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान होते. इथं सर्व शिमला मिरची मी कट करून घेतलेले आहेत. आता की नाही मसाला बनवून घेऊयात आपण. इथे बघा वाटीभर शेंगदाणे, छोटी वाटी म्हणजे एक मूठभर शेंगदाणे मी गरम करायला घेतलेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार मसाला बनवू शकता कमी जास्त. इथं एक पाव शिमला मिरचीसाठी मी मसाला बनवत आहे. आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की लगेच काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये बघा मी एक ते दीड चमचा डाळवं घेतलेला आहे, दोन चमचे तीळ आणि थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे. खूप जास्त नाही घालायचे, थोडंसं एक दोन ते तीन चमचे. तुमच्याकडे जर डाळं नसेल तर तुम्ही बेसन पीठ एखादा चमचा भाजून घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. तर मस्त असं आपल्याला डाळं, तीळ आणि खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. तर आता हे भाजून झालं की याला की नाही आता काढून पूर्णपणे थंड करून घेते मी. आणि थंड झाल्यानंतर मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आधी आपण तीळ, डाळं आणि खोबऱ्याचा किस बारीक करून घेणार आहोत. आता की नाही यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. इथे बघा मस्त असं हे आपलं बारीक करून झालेलं आहे, भाजून घेतलेले शेंगदाणे. आता यामध्येच आपण लगेच सर्व मसाले घालून घेणार आहोत. थोडंसं जिरं घेतलंय, हळद घेतली छोटा एक चमचा, धना पावडर एक ते दीड चमचा छोटा, लाल तिखट गरजेनुसार घाला कमी जास्त, काळा मसाला घातलाय मी थोडासा, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. आणि एक दहा ते बारा लसणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आता यामध्ये. आणि पाणी न घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. मस्त असा आपला हा मसाला बघा तयार झालेला आहे.
बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला इथे. थेंबरी पाण्याचा वापर न करता आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इथे बघा आपला मसाला तयार झालेला आहे. एका बाजूला की नाही आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी आणि कढईमध्ये पाणी घातलेलं आहे एक ते दीड ग्लास. पाण्याला छान उकळी येऊ द्यायचे. एक चाळण ठेवलेली आहे मी इथे बघा अशी. पाणी गरम होतंय तोपर्यंत की नाही आता आपण हा जो मसाला आहे ना आपण शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. जितका बसेल तितका भरायचा आहे, तर थोडासा दाबून भरायचा. तर इथे बघा सर्व शिमला मिरचीमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. थोडाफार जर शिल्लक राहिलेला असेल तर राहू द्या. माझ्या घरी ना शिमला मिरची भाजी सहसा मुलं खूप आवडीने खात नाहीत, मग त्यांना थोडंसं वेगळ्या पद्धतीने शिमला मिरची करून द्यावी लागते, मग ते खूप आवडीने खातात. इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे, वरती मी गाळण ठेवलेली आहे. आता ज्या भरलेल्या शिमला मिरच्या आहेत ना आपण त्या अशा उकडून घ्यायच्या आहेत आपल्याला. माझी मुलं शिमला मिरची आवडीने खातात ते फक्त पिझ्झावरती असेल तरच, अशी भाजी खात नाहीत खूप आवडीने. तर मग थोडेसे काहीतरी प्रयोग करावे लागतात मुलांसाठी. तर इथे बघा हे दहा मिनटं मी शिमला मिरची मस्त अशी उकडून घेणार आहे. दहा मिनटं याला आपण काढणार नाही आहोत मीडियम गॅसवरती. तर बघा इथं मस्त असे दहा मिनटं झालेले आहेत. छान अशी आपली शिमला मिरची उकडून तयार झालेली आहे. मस्त शिमला मिरची शिजलेली आहे. यातला बघा मसालाही बाहेर निघलेला नाही आहे, दाबून भरल्यामुळं मसाला बिलकुल बाहेर निघलेला नाही आहे आपला. तर सर्व शिमला मिरची अलगद अशी आपल्याला काढून घ्यायची आहे एका ताटामध्ये. आता इथे बघा मस्त अशी शिमला मिर्च तयार झालेली आहे. आता याची आणखी थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी की नाही इथे बघा फक्त दोन चमचे तेलाचा वापर करते मी, खूप जास्त तेल घेतलेलं नाहीये. जे आपण पोहे खातो ना ते दोन चमचे फक्त. तेल छान गरम झालं की त्या तेलामध्ये की नाही आपल्याला ही शिमला मिरची फ्राय करून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल की शिमला मिरची उकडून घ्यायची काय गरज होती. ज्यावेळेस आपण शिमला मिरची भरून बनवतो की नाही त्याला शिजायला खूप वेळ जातो आणि शिमला मिर्च शिजेपर्यंत की नाही जो आपला जो शिमला मिर्चमध्ये आपण मसाला घातलेला असतो ना तो बऱ्याचदा मसाला करपतो किंवा मग शिमला मिरचीही करपते आपली. कितीही तुम्ही गॅस मीडियम ठेवला ना तरीही करपते. इथे बघा थोडंसं मी मीठ घातलेलं आहे वरून शिमला मिरचीवरती चिमूटभर, छान टेस्ट लागते आणि छान असं आपल्याला ही तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. शिमला मिर्च उकडून घेतल्यामुळे की नाही बघा इथं आपल्याला थेंबरी पाण्याचा वापर करावा लागला नाहीये. नाहीतर काय होतं आपण ज्यावेळेस शिमला मिरची सुकी भाजी बनवतो ना भरलेली शिमला मिर्च, थोडं का होईना आपल्याला पाण्याचा वापर करावा लागतो. तर इथं एकही थेंब पाण्याचा वापर न करता पण मस्त अशी शिमला मिरची भाजी बनवलेली आहे. जर तुम्हाला इथं तेलाचाही वापर करायचा नसेल तर तुम्ही नुसती मगाशी जी आपण उकडून शिमला मिरची घेतली होती ना तशी सुद्धा खाल्ली ना तरी खूप छान लागते. जर तुम्ही डाईटवर असाल, तुम्ही तेलाचा वापर बिलकुल करत नसाल तर तुम्ही फक्त उकडून घेतलेली शिमला मिरची भाजी खाऊ शकता.
आता या ठिकाणी थोडासा मसाला शिल्लक राहिला होता, तर तो मसाला मी परत तो या मिरच्यामध्ये घातलेला आहे. दोन ते तीन चमचेच होता आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे. एक तीन ते चार मिनटे ही शिमला मिरची आपल्याला छान तेलावरती भाजून घ्यायची आहे. वरून जो मसाला घातला होता ना मी, तोही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. हा जो आपण मसाला घातला आहे ना वरून थोडासा, तर आपण वाफलून न घेता ज्यावेळेस शिमला मिरची बनवतो ना तो मसाला पूर्णपणे करपतो किंवा मिरचीही करपते बऱ्याचदा. म्हणून आपण आधी शिमला मिरची उकडून घेतली होती आणि नंतर मस्त अशी फ्राय करून घेतलेली आहे. तर बघा इथे किती छान मस्त अशी आपली शिमला मिरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या घरामध्ये की नाही जर कोणी शिमला मिर्च खात नसेल, त्यांना आवडत नसेल ना, तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने भरलेली शिमला मिरची एकदा त्यांना बनवून द्या. बघा किती आवडीने खातील, परत परत तुम्हाला बनवायला सांगतील. इतकी छान ही शिमला मिरची भाजी होते. मस्त अशी आपली शिमला मिरची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी शिमला मिरची भाजी आणि भाकरी बनवलेली होती. ही तोंडी लावण्यासाठी तुम्ही भाजी बनवू शकता, खूप छान लागते. एकदा नक्की घरी बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.